मित्रमंडळी, हा एक छोटासा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ फक्त याच्यासाठी आहे की हा जो चना आहे, हा जो चना आहे हा एकर किंवा 1.5 एकरचा प्लॉट आहे. तर यावर मर रोग जर येत असेल तर त्यासाठी कोणती फवारणी करायची आहे. तर मर रोग म्हणजे तुम्ही पाहू शकता, हे बघा, काही तुम्हाला एक्झाम्पल दाखवत आहे. तर हे जे एक्झाम्पल बघा, कुठे कुठे झाडं मरून दिसत आहे. तर हे मर रोगच आहे की दुसरं काही आहे, तर याबद्दल तुम्हीच आता कमेंट करा की कोणती औषध, कोणती फवारणी करायची आहे किंवा हा मर रोगच आहे की इतर कोणता रोग आहे, याविषयी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही कमेंट करा की यावर कोणती फवारणी केली पाहिजे. तर मित्रमंडळी, मी या चण्यावर कोणत्याही प्रकारची मर रोगाची फवारणी केलेली नाही आहे. तर शक्यतो कधी करायची याबद्दलसुद्धा तुम्ही सांगा. आणि आत्ता यावर मर रोगाची फवारणी केली तर चालते का? तर 1 ते 1.5 महिना ह्या चण्याला झालेला आहे. तर मर रोगाची जी फवारणी आता चालते का याबद्दल तुम्ही नक्की मला सांगा. तर शक्यतोवर मग मी लगेच फवारणी करून टाकते. तर असा आपला प्लॉट आहे. हा बघा, चना अशा पद्धतीने झालेला आहे.